शेतकरी मित्रांनो, रामराम. मी अक्षय, SB सीड्समध्ये तुमचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. आज आपण नाकोडा या कांदा मार्केटला आलेलो आहे शेतकरी दादांची चर्चा करायला की आपला कांदा कसा वाटला त्यांना. तर चला, आपण बोलूया त्यांच्यासोबतच की त्यांना काय वाटतं आपल्या कांद्याबद्दल. दादा, नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा.
भाऊसाहेब दोदा बच्छाव, मुक्काम भेंडी, पोस्ट आणि तालुका कळवण, जिल्हा नाशिक.
बरं, तुमचा मोबाईल नंबर?
8888542882.
बरं, हा तुम्ही कोणत्या कंपनीचा कांदा लावलाय?
SB.
SB चा लावला, SB चा समृद्धी गुलाबी.
हो.
बरं, तुम्हाला उतार वगैरे कसा वाटलाय?
उतार एकदम छान आहे आणि कांद्याची क्वालिटी सुद्धा चांगली आहे. का मागच्या गुरुवारी आला होता माझ्या, म्हणजे हा एक नंबर गेला होता.
बरं, हाईस्ट गेलेला होता, बरोबर. आता यावेळेस बघूया आपण काय जातो.
बरोबर, आज पण चांगल्या पद्धतीने जाईल 100%. हो, माल चांगला आहे 100%.
म्हणजे एवढ्या कंपनीचे इकडे कांदे दिसत आहेत तुम्हाला, यांच्या कांद्यापैकी तुम्हाला वाटतं का काय?
हो, ज्या टॉपच्या कंपन्या, ज्या टॉपचे कांदे आहेत त्याच्यामध्ये आपला कांदा आहे.
हाईस्ट जातोय.
हो.
बरोबर.
असं.
म्हणजे तुम्ही हा कांदा लावून कोणत्याही प्रकारे तुमचं नुकसान वगैरे काय झालेलं नाही?
नाही, काही नाही, काही नाही, चांगलं आहे.
म्हणजे तुम्ही समाधानी आहात का?
अगदीच, अगदी 100%.
बरोबर. बरं, शेतकरी बांधवांना काय सांगाल तुम्ही?
अशा पद्धती असे चांगले बियाणे जर वापरलं तर आपल्याला उत्पादन चांगलं मिळतं आणि आपल्या म्हणजे आपल्याला जो शेतीसाठी आपण जो काही कष्ट करतो त्याच्यातून आपल्याला उत्पन्न चांगलं मिळतं असं आणि त्याचा फायदा होतो.
बरोबर. मग तुम्ही अजून हा किती किलो कांदा घेतलेला होता या बियाणं?
मी 5 किलो घेतलेला होता. मग अजून बाकी आहे माझे नंतरच्या, हा पहिला लॉट आहे आणि त्याच्यानंतरचा अजून एक लॉट आहे.
म्हणजे तुम्ही स्टोअर करून ठेवणार आहात?
हो, स्टोअर करून ठेवणार आहे, हो.
आणि शेतकरी बांधवांना काय संदेश द्याल तुम्ही याबद्दल?
चांगल्या पद्धतीचं बियाणं आहे आणि वापरायला पाहिजे चांगल्या, म्हणजे हे बियाणं चांगले आहे आणि वापरायला हरकत नाही असं. त्याच्यामुळे उत्पन्न चांगलं मिळतं, आपल्याला फायदा तेवढा मिळतो असं.
बरोबर. तर जसं की शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघितलं, हा माझ्या हातात हा कांदा आहे. हा कांदा बघा कसा क्वालिटीचा आहे. हा बघा, कांदा वगैरे सगळं प्रॉपर आहे. मागच्या वेळेस पण दादांचा कांदा हाईस्ट गेलेला होता. यावेळेस पण त्यांची अशीच इच्छा आहे का माझा कांदा हाईस्ट जाईल, कारण इथं जेव्हा कांदे बघतोय आपण या साईडला, आज आम्ही मार्केटला आलेलो आहे, यावेळेस बघितल्यानंतर 100% गॅरंटी आहे की आपल्या कंपनीचा कांदा हाईस्टच जाणार आहे. तर आपण संध्याकाळी 4 वाजेच्या मार्केट नंतर बघू, पार्ट 2 दाखवतो तुम्हाला की हाईस्ट कितीने गेलाय. धन्यवाद.